माझ्यातला पण घे.
माझ्यातला पण घे. तू डिवाइड कर ना मग, सग दोघींना दे थोडा थोडा.
हो.
आणि त्रिशा इथे रुसलेली आहे. का रुसली आहेस त्रिशा तू?
सो तुम्ही बघा, सेकंड टाइम आपण भाकर परत मागवली, अशी गोल फुगून आली ती प्रॉपर चुलीवरची, एकदम crunchy.
Hello everyone, good morning, welcome to the new vlog. जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आम्ही रात्री आलो इकडे माझ्या सासरी गावाला आणि आता आम्हाला निघायचं आहे पुण्याला जाण्यासाठी. तर त्याआधी आम्ही इथे सगळं भाजीपाला वगैरे घेत आहोत, जो आहे आलेला आत्ता सध्या, सो तेच काढणं चालू आहे. गवती चहा आहे इथे, इथे हे लिंबू आहेत. लिंबू काढायला लावले तर आईने आपल्याला घेऊन जाण्यासाठी. खूप नका घेऊ, नॉर्मल.
हे पहा इथे आहे लिंबू.
ते वरचे घ्या ना, ते ते बघा, ते ते मस्त आहेत, मोठे मोठे येल्लो.
हे पहा हे हे पहा वरचे पण लिंबू आहेत मम्मी.
हा तेच करेक्ट.
We got it.
त्या दिवशी अंधारात दिसत नव्हते, म्हटलं आता दाखवूया. इथे पण गवती चहा आहे. इथे आळूची पानं,
आवळा,
आवळा, आवळे भरपूर काढले, आवळाचा ज्यूस बनवला आम्ही, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल.
झूम करून दाखव.
आवळे नाही दिसत आहे झूम करून पण.
विहीर.
इथे विहीर आहे. इथे अशी फुलांची झाड आहेत.
मम्मी अजून एक आहे फुलांची झाड.
हा इकडे ही कोथिंबीर आहे.
आणि शेपू
शेपू काढली आहे,
अच्छा.
शेपू होती, शेपू काढली इथे. आणि कोथिंबीर आहे, आम्ही पण घेतली आहे कोथिंबीर.
घोसाळ्याचं झाड आहे तिथे.
आणि काय
घोसाळ्याचा वेल येतो, फुलं दिसतात, येलो फुलं.
एक मिनिट थांबा. हे नाही आहे आपलं ड्रमस्टिक.
ड्रमस्टिक तिकडे वरती आहे.
हे बघ, इथे पण एक फुलांचं झाड.
हम्म.
देवाळांना ही ही
पपई आहे, पपईचं झाड आहे. एक मिनिट थांब त्रिशा. हे ते पपई तुम्हाला दिसत असतील, एकदम खाली हाताला लागेल अशा भरपूर पपई आलेल्या आहेत.
हो.
हे बघ ना इथे त्रिशा, दिसल्या का?
कुठे? हा मध्येच आहे, स्टेमच्या जवळ.
कुठे म्हणाले तुम्ही गोसाळाचं?
फुलं आहे ना.
अच्छा ओके, ते तिकडे ते नाही दिसणार हो यात.
हम्म.
तिकडे मागे घोसाळ्याचं गिलके, नाशिकला गिलके म्हणतात, त्याचं पण झाड आहे, आम्ही घेतलंय
येल्लो फुल दिसत असेल तर. आणि इकडे पण आहेत काही
हा वेल असतो
घोसाळेसोबत.
फुलांचे झाड.
घोसाळ्याचा.
दिसत असतील इथे भरपूर असे टोमॅटो आले आहेत इथे, इकडे पण आहेत, भरपूर टोमॅटो आलेत.
हातात घे म्हणजे दिसेल त्यांना. म्हणजे ते ऍक्च्युली टोमॅटोज हाईट झाले आहेत ना मम्मा?
हम्म असं आहे. ह्या पॅच मध्ये आम्ही घरात खाण्यासाठीचा भाजीपाला लावलेला असतो.
आणि इकडे तिच्या बाजूलाच गवती चहा.
आणि मागे ऍक्च्युली प्रॉपर आमची शेती आहे, जिथे फ्लॉवर, टोमॅटो असं पीक घेतलं जातं, ऊस.
ऍक्च्युली ग्राउंड ग्राउंडच नाही, असं हे वाला लाकडीचं असतं ना काय, ड्रमस्टिक.
ग्राउंडनट नसते, ड्रमस्टिकची शेती नाही करत, ड्रमस्टिक आपण खाण्यापुरता लावलेला असतो. चलो, लसूण आहे तिथे घरचा.
घरचा आहे हा, घरी बनवलेला आहे.
ह्याच पॅच मध्ये लावतो ना आपण लसूण, दिवाळीमध्ये लावतो आणि मग तो वर्षभरासाठी बनवून, म्हणजे ह्या पॅच मध्ये लावतो आम्ही.
हम्म, आता लावतो आणि वर्षभरासाठी बनवून ठेवतो.
आणि किती महिन्यात निघतो? सहा, दोन तीन नाही हो, हा मग निघतो असा भरपूर लसूण.
दोन तीन महिन्यात निघत आहे. सहा महिने लागत.
मग आम्ही प्रत्येक वेळी येतो तो थोडा थोडा यातला घेऊन जातो. कांदे पण आहे ना, हा इथे हे बघा, हे इथे कांदे आहेत.
पाहिलं का त्रिशा त्या?
मानात घेऊ.
<laughs>
हे घे,
ते देते ना त्रिशा.
माझ्यातला पण घे.
हम्म.
माझ्यातला पण घे, तू डिवाइड कर ना मग, सग दोघींना दे थोडा थोडा.
हा.
हा फोटो त्रिशा
वरती जाणार आहे का वरती?
नाही, हे इथे आता काम चालू आहे, वाढवलं आहे घर. नेक्स्ट टाइम दाखवेलच मी तुम्हाला.
नवीन किचन आहे तिथे.
पहिले एवढाच पोर्शन होता हा हा पोर्च इथपर्यंत होता आणि ओपन पोर्च होता, हे नव्हतं. हे आता ॲडिशनल काम चालू आहे. चल, इथे हा सगळा भाजीपाला आहे जो आता आम्ही घेऊन जाणार आहे. कोथिंबीर अजून न्यायची का?
आणणार आहे ते.
वड्या आणि कोथ वड्या आणि थालीपीठ असे अजून भरपूर आहे, जे मी आता पुण्याला गेल्यावर काढेल तेव्हा दाखवेल. आणि ही आमची शेती आहे जी घराच्या मागेच आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे हा घास आहे, चारा जो गायांसाठी लागतो तो लावलेला आहे. आणि त्याच्याच बाजूला हा ऊस आहे आत्ता सध्या लावलेला. ऊस जातो आमचा साखर कारखान्याला. आणि इकडे ही फ्लॉवर लावलेली आहे, सध्या फ्लॉवरचं पीक चालू आहे. आणि इकडे रस्त्याच्या ह्या बाजूला तुम्ही बघत आहात ते इथे ही माझ्या चुलत सासऱ्यांची आहे शेती, त्यांनी पण सध्या फ्लॉवरच लावलेली आहे. सो आत्ता सध्या हे असं पीक घेणं चालू आहे. आणि नाश्ता वगैरे करून आम्ही दहा साडेदहाच्या आसपास निघालो पुण्याला जाण्यासाठी. आणि रस्त्यात आम्ही थांबलो जेवणासाठी. आम्हाला दोघांनाही नॉनव्हेज खाण्याची इच्छा झाली तर आम्ही एका रेस्टॉरंटला थांबलो. हे रेस्टॉरंट ॲक्च्युली छोटं होतं, फार मोठं नव्हतं, बट राजेशच्या एका फ्रेंडने रेकमेंड केलं होतं की इथली टेस्ट खूप छान आहे. मग आम्ही आवर्जून तिथे थांबलो.
सो तुला नॉनव्हेज खायचं होतं तर अस्सल नॉनव्हेज ट्राय कर.
खूप भारी आहे, खरंच मस्त टेस्टी.
वाव, गरम गरम पापड आलेली भाकर. आणि हे आमचं खाणारे व्हेज
चण्याची भाजी केलेली आहे.
येडाबाई. काय यार तुषार, नॉनव्हेज खायचं काय खाते घासपूस.
कसं आहे?
नाईस.
आणि त्रिशा इथे रुसलेली आहे. का रुसली आहेस त्रिशा तू?
म्हणजे मला घासपूस म्हणलं.
का हो घासपूस बोलले? फिश खाते ना ती.
आता फिश म्हणत होतो मी तिला, नाही म्हणते.
तुला फिश घ्यायचं का?
नाही, आज नाही घ्यायचं. मग माझी मूड नाही.
ठीक आहे.
भाकर बघ.
काय घेतलंयस तू?
चण्याची भाजी.
चण्याची भाजी.
तुला सांगू का, बघ, हे मला घासपूस म्हणले होते आणि चण्याची भाजी आली तर लगेच म्हणलं वा वा.
सो तुम्ही बघा, सेकंड टाइम आपण भाकर परत मागवली, अशी गोल फुगून आली ती प्रॉपर चुलीवरची, एकदम क्रंची.
टेस्ट कशी आहे?
टेस्ट एकदम भारी,
भाकर पण एकदम मस्त आहे, पातळ पातळ एकदम अशी कडक, जशी आपल्याला पाहिजे असते तशी.
एकदम पातळ, एकदम भारी, प्रॉपर चुरून खाण्यात जी मजा आहे.
येस. तुझं जेवण कसं आहे त्रिशा?
चांगलं आहे.
कसं आहे त्रिशा?
चांगलं आहे.
काय पितीये तू?
रस्सा.
कसला
नॉनव्हेजचा.
आवडला? पक्का?
हां.
तू संपवणार आता तेवढा?
हो.
त्रिशा कधीच नॉनव्हेज खात नाही, म्हणजे सूप पण नाही, ती फक्त फिश फ्राय खाते, बाकी नॉनव्हेजमध्ये दुसरं काहीच खात नाही. आज तिला इथे रस्सा आवडलेला आहे, तिने स्वतःहून मागून घेतला. मी तिला एक स्पून ट्राय करायला लावलेला, तिला तो इतका आवडला, तिने एक प्लेट मागितला रस्सा. आता ती पितीये. तर जस्ट आम्ही घरी पोहोचलो आहे पुण्याला आणि सामान बघू शकता, एवढं सगळं सामान आहे. वाजले आहेत दुपारचे साडेतीन. जातानाचा जर तुम्ही व्लॉग बघितला असेल तर त्याच्यात बघितलं असेल आमचं किती सामान होतं, आणि आल्यावर बघा आता एवढं खूप जास्त सामान झालेलं आहे.
कोथिंबीर पण हे थोडं ओली झाली आहे, दुसरा पेपर देऊ का?
कोथिंबीर, त्रिशा न्यूजपेपर दे ग. कोथिंबीर आणली आम्ही ही घरून फ्रेश अशी. पाऊस झाला काल रात्री, त्यामुळे ओली झालेली आहे ती, बट आम्ही बराच वेळ ती बेडशीटवर काढून ठेवली होती तिथे, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओत. इथे पालक, पालक पण ओली आहे ना?
हम्म. पाऊस होता ना.
हम्म, तर पेपर चेंज करायला लागेल. आळूची पानं, हे सगळं मस्त ऑर्गॅनिक आहे एकदम, जे आपल्याला इथे पुण्यात नाही मिळत.
शेपू.
हे पान खराब आहे ना, हे टाकून द्यायला लागेल.
नाही, ते नाही, नंतर ते शेपू.
चालेल. शेपू, शेपू थोडीच होती, हा नाही संपते ते म्हणा. शेपू, Healthy organic flower. Flower किती आणलेत?
चार.
चार. अरे बापरे. आम्ही एक्स्ट्रा आणलेला जे भाजीपाला असतो तो आम्ही सोसायटीत आमच्या फ्रेंड्सला देतो. यावेळी आम्ही कमी आणला कारण आमचे काही फ्रेंड्स लेट येणार आहे गावाहून एक वीक नंतर, सो तो तितका फ्रेश नाही राहणार एवढा एक वीक अजून, म्हणून आम्ही जास्त नाही आणला. नाही तर आम्ही एक्स्ट्रा एक्स्ट्रा आणतो जे काही आणतो ते, की फ्रेंड्ससोबत पण शेअर करता येईल या हिशोबाने.
मला ठेवून दे त्रिशा, थांब थोडंसं.
गवती चहा.
इथे गवती चहा आहे.
चहा करायला अजून सोपं आहे, टेक्निक आहे माझ्याकडे.
घोसाळे आम्ही दोनच आणले कारण आम्ही भाजी नाही खात तिघं पण, आम्हाला भाजी नाही आवडत, आम्ही भजे बनवतो त्याचे, सो आम्ही ते दोनच आणले.
नाही.
आल्या आल्या हे काम असतं कारण भाजीपाला आपण एवढा प्रवासातनं घेऊन आलेलो असतो तो तो खराब नको व्हायला, म्हणून आम्ही आल्यावर पहिले ते काम करतो की आणलेला सगळा भाजीपाला पहिले फ्रीजमध्ये ठेवणे. झालं, एवढंच राहिलं ना आता, फ्लावरच राहिला. आणि इकडे काय आहे, कांदे आणि लसूण मग आहे अजून, मला माहित नव्हतं करेक्ट.
भरपूर आहे. नाही नाही,
इकडे काकडी आहे. त्रिशा तुला काकडी खायची होती ना आता, घे हे काकडी, भरपूर अशी काकडी आहे घरची.
फ्रेश घरची काकडी.
भेंडी आहे,
भेंडी पण घरची आहे.
भेंडी पण घरची आहे, लिंबू पण घरचे आहेत, सगळा भाजीपाला घरचा आहे. म्हणजे ह्याच्यातल्या एक दोन गोष्टी ज्या आमच्या घरात म्हणजे आमच्या झाडांना जरी नसतील ना आलेल्या तरी माझे चुलत सासू सासरे ते त्यांच्याकडचं येतं. मग आम्ही निघालो की त्यांनी जे लावलेलं असेल तो भाजीपाला ते आम्हाला देतात. फ्लॉवर आपली नाही आहे ना, ही फ्लॉवर आमची नाही आहे, माझ्या चुलत सासूची आहे, सासूबाईंची आहे, सो त्यांनी दिली.
हम्म,
म्हणजे असं होतं की ज्यांच्याकडे जो भाजीपाला असेल तो ते आम्ही निघायच्या वेळेस देतात. मग असं भरपूर व्हरायटी होऊन जाते. ऑलमोस्ट एक वीकचं आमचं काम तर होऊन जातं है ना, एक वीक एवढा भाजीपाला होऊन जातो आम्हाला.
हम्म. कोणाला द्यायचं असेल तर असंच ठेवावं लागेल.
नाही ठीक आहे ना, जाऊ दे ना, देऊन देऊ ते, त्याच्यासहित कुठे द्यायचं, रिद्धीच आहे द्यायला.
नाही नाही, तिची गाडी नाही दिसली मला.
हो का, विचारावं लागेल मालिकीने.
प्रोटेक्शन असतं ॲक्च्युली.
आणि आम्ही घरून येताना गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ ते पण घेऊन येतो, कारण घरी आमच्या ती काय म्हणता घरघंटी आहे दळायला, सो ते सोपं जातं आम्हाला, तर आम्ही ते आणलं आहे. आणि ह्यावेळी आम्ही साखर पण घेऊन आलेलो आहे, घरचं तूप.
आपली ह्याला भेटते कारखान्याची.
माहिती आहे.
हां, आमचा ऊस असतो, ऊस जातो संगमनेर साखर कारखान्याला.
आमचा ऊस जातो ना त्याचा.
सो आम्हाला दिवाळीच्या पॅचमध्ये साखर मिळते, तर आम्ही साखर पण घेऊन येतो दिवाळीत. आणि हे घरचं तूप, घरच्या गाई, घरी गाई आहेत आमच्या, सो तूप आम्हाला घरचं असतं, आम्ही कधीच विकत नाही आणत तूप.
बाजरी.
काहीच नाही.
म्हणजे इवन मी गौरी गणपती आणि दिवाळीला जो फराळ करते ते शंकरपाळे, लाडू जे काही असेल त्याला पण जे तूप लागतं ते पण मी हे घरचंच तूप यूज करते. कुणाचा ना कुणाचा कुणाचा ना कुणाचा चक्कर होतो किंवा आमच्या घरी चक्कर होतो, तर आम्ही त्या पॅचमध्ये एक्स्ट्रा तूप घेऊन येत असतो जेव्हा असं फराळाचे काही पदार्थ बनवायचे असतील तेव्हा. आणि आल्यानंतर थोडी आवरसावर करून आम्ही थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर रात्री नॉर्मल असं जेवलो. आणि त्रिशा तिच्या होमवर्कला बसली होती रात्री, जो दिवाळीचा तिचा थोडाफार राहिलेला होता, सो तिने तो होमवर्क करून घेतला. हॅलो, आज आहे मंडे. आम्ही काल आलो ॲक्च्युली गावाहून. जसं तुम्ही बघितलं असेल भाजीपाला वगैरे मी दाखवला आम्ही घरून काय काय आणलं ते. आणि त्यानंतर मी काही व्हिडिओ शूट नाही केला कारण खूप थकलेलो होतो आणि प्रवास खूप मोठा झाला कारण ट्रॅफिक होती, सो यायला लेट झाला आणि थकलो होतो. आम्ही फक्त भाजीपाला वगैरे ते फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्यानंतर थोडा वेळ आराम केला, नंतर पुन्हा थोडंफार आवरसावर केलं. आणि आज माझा पूर्ण दिवस घराची साफसफाई करण्यात गेला कारण घर खूप खराब झालेलं होतं, धूळ झालेली होती आणि बॅग वगैरे इतक्या झाल्या होत्या. आम्ही जाताना दोन ते तीन बॅग घेऊन गेलो, पण येताना खूप सामान आलं. सो ते सगळं अनपॅक करणं, सगळं जागच्या जागी ठेवणं, कपडे धुवायला लावणं, मशीन, हे खूप वेळ गेला माझा. ऑलमोस्ट एक ते दीड वाजला होता दुपारचा माझा सगळं आवरता करता. आणि आता वाजले आहे संध्याकाळचे साडेपाच आणि मी चहा घेत आहे. त्रिशा आज स्कूलला जाऊन आली, आजपासून तिचं स्कूल पण स्टार्ट झालं. सो त्रिशा स्कूलला जाऊन आली. राजेश आज मुंबईला गेले त्यांच्या ऑफिसच्या कामासाठी, सो ते पण रात्री येतील. मग मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे आता. चला तर मग भेटूया. तर वाजलेले आहे रात्रीचे सव्वा आठ आणि जेवायला बसवते मी त्रिशाला. राजेश अजून मुंबई आलेले नाही आहेत, सो त्रिशाला म्हटलं तू जेवून घे. तर इथे तिच्यासाठी फ्लॉवरची भाजी पोळी बनवली आहे आणि आमच्यासाठी शेपूची रस्सा भाजी. त्रिशाला रस्सा भाजी नाही आवडत आणि शेपू पण ती तितकी आवडीने नाही खात, खाते नसेल तर दुसरा ऑप्शन काही तर, बट म्हटलं जाऊ दे, तिचंही पोट भरेल. मग तिची फेवरेट अशी फ्लॉवरची भाजी बनवली आणि आम्हाला भाकर बनवायची आहे. मग म्हटलं राजेश आले की मग गरमागरम बनवूया. तर मी आता त्रिशाला जेवायला देत आहे. हे घे त्रिशा.
गरम आहे हं पोळी, चटका बसेल.
पटकन संपेल आता माझं.
घे जेवण. उलट पकडलं बाळा ताट, असं ठेव. जेव. पाणी आणते मी तुला. आणि त्रिशाचं जेवण वगैरे झाल्यावरती इथे असंच अलेक्सावर गाणं लावून डान्स करत होती. मी सुरुवातीला चुपचाप थोडीशी क्लिप घेत होती तेव्हा तिला कळालं नाही. त्याच्यानंतर एकदम तिचा डान्स व्हायला आला तेव्हा तिच्या लक्षात आलं की मी व्हिडिओ घेत आहे. बट ती इतकी एन्जॉय करत होती की ती लाजली नाही, थांबली नाही, ती डान्स करत राहिली आणि मलाही तिचा व्हिडिओ घ्यायला खूप मजा आली.
खुश.
कोणतं चॉकलेट चॉकलेट आहे पण?
ए कॅन्डी.
अरे हा, हे तर माहिती आहे मला.
फूड मॉल तुझ्याकडे तर बघितले.
हा अबे हा, एकदा देवीशीने आणलं होतं जेव्हा मी थर्ड स्टँडर्डला होती तेव्हा देवीशीने आणलं होतं.
अच्छा.
कुठलं आहे हे?
हे फोन हे हे दोन्ही पण. थांब थांब.
दोन्ही फ्लेवर्स मी उद्या घेऊन जाईल स्कूलला आणि मी माझ्या फ्रेंड्सला देईन.
चलो आता माझ्या इकडे भाकरी चालू आहेत,
दे रे ते ह्याच्यावाले.
कारण राजेशने थोडं जवळ आल्यावर कॉल केला होता मला की मी येतोय. आता मी भाकर करायला घेतली आहे.
हे.
आमचं जेवण वगैरे सगळं झालंय, माझं किचनचं पण आवरून झालंय. खूप थकल्यासारखं झालंय आज, कारण सकाळपासून कंटिन्यू काम चालू होतं. दुपारी दीड दोन वाजले होते सगळं आवरता करता आणि त्यानंतर व्हिडिओ एडिटिंगचं काम केलं. असं कंटिन्यू काही ना काही चालूच आहे. नंतर स्वयंपाक वगैरे आणि आता जेवण वगैरे झालं, आवरलं सगळं आणि झोपायचं आहे, कारण उद्या त्रिशाला स्कूल आहे आणि राजेशना उद्या पुन्हा मुंबईला जायचं आहे. तर असं आमचं आता ते रोजचं जे नेहमीचं असं रुटीन आहे ते आता चालू झालेलं आहे. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत
खुश रहा, काळजी घ्या, बाय.
बाय.